श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल. सोलापुरात बारावीचा तणाव मुक्त परीक्षा घेणार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची प्रतिक्रिया. सोलापुरातील नियोजन भवनमध्ये बैठक संपन्न झाली. यावेळी शिक्षण खात्यातील अधिकारी, पदाधिकारी व इतर मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
मार खाणार, थोडा वेळ होतो, बरोबर. त्यासाठी आम्ही यावेळी सीओ मॅडम खूप चांगल्या पद्धतीने यावर भर दिला आहे की अशा प्रकारचे घडलं नाही पाहिजे. जर घडला तरी सुद्धा तिथे जे पर्यवेक्षक प्रमुख आहे ते लोक काळजी घेतील की कसा तो मुलगा की तो जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहे त्यांना कुठे त्यांना करेक्ट जे केंद्र आहे ना त्यांना कुठे पोहोच केला त्यांना सूचना दिल्या की त्यांना सहकार्य करायचे, असा वेगळ्या प्रकारचे हे नाही. पण आमचा हेच प्रयास आहे की अशा प्रकारचे मतलब जे घटना ते घडलेच नाही पाहिजे.
ठराविक ठिकाण आहेत ना, तिथे जास्तीत जास्त प्रॉब्लेम केंद्र आहे. अशा केंद्रामध्ये स्पेशली काय उपाययोजना केली?
बरोबर, ते केंद्र आहे ना त्यांना म्हणजे आम्ही पकडलं आहे आणि ते बंदोबस्त पण इन्क्रीज केला आहे. जसं मी सांगितलं की आमच्या जिल्हा स्तर आवर्जून तिथे भेटी देतील. जे तालुका स्तरावर जे पथक आहेत ते पण तिथे जे पर्यवेक्षक आहे, बैठे पथके आहेत, त्यांना ऑलरेडी आम्ही सांगितलं आहे की तुमच्याकडे संवेदनशील आहे, तिकडे तुम्हाला विशेष दक्षता घ्यायची, त्याप्रमाणे आमची तयारी आहे. काही संवेदनशील केंद्र आहेत ना तिथे मी जर सिटीमध्ये असेल तर मी आणि एस पी साहेब बनवणार, रुरल ग्रामीण क्षेत्रामध्ये मी आणि एस पी साहेब एक जागा मेसेज पूर्ण यंत्रणाला चांगलंच जाणार.
सर, परीक्षा सर, बऱ्यापैकी जे नगरपालिका किंवा महापालिका शाळा आहेत किंवा सरकारी शाळा आहेत ते अतिशय घाण आणि दुर्गंधीयुक्त आहे. त्या त्यावेळेस प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांना सांगितलं तरीही जास्त दखल घेतली नाही. सुद्धा पाहायला आले.
अच्छा अच्छा, एक वेळी यामध्ये ना थोडं एक काम करून टाका. आता तुमच्याकडे तुमच्याकडे आता वेळ आहे, तुमच्याकडे एक सिंथेसाइज करून टाका.
टेबल सुद्धा पुसलेले नसतात.
ब्लॉक एज्युकेशन ऑफिसरला जर तुम्ही विचारलं ना आताच तर ते तुम्हाला माहिती देतील की कुठे कुठे प्रॉब्लेम आहे. किमान तिथे.